शिवसेनेचे खरे वारसदार एकनाथ शिंदेच. जनमताचा कौल हा शिंदेंच्या पारड्यामध्ये. उद्धव ठाकरेंना हा मोठा झटका मानला जातोय. ठाकरे गटाला अवघ्या 20 जागा मिळालेल्या आहेत. शिवसैनिकांनी एकनाथ शिंदे यांचे आभार मानलेले आहेत. शिंदेना 57 जागा मिळालेल्या आहेत. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर शिवसेना ही एकनाथ शिंदे यांचीच असल्याचा कौल मतदारांनी दिलाय आणि त्यामुळे गेल्या 2.5 वर्षांपूर्वी एकनाथ शिंदे यांनी शिवसेना सोडल्यानंतर शिवसेनेमध्ये ज्या पद्धतीने उभी फूट पडलेली होती, त्यानंतर खरी शिवसेना कुणाची हा वाद थेट न्यायालयामध्ये पोहोचला आणि एकनाथ शिंदे यांना पक्षाचं नाव आणि धनुष्यबाणा चिन्ह अधिकृतपणे मिळालेलं होतं. आणि दरम्यान शिवसेनेची विजयी जागा किती आहेत ते देखील पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. शिवसेनेच्या विजयी जागा आपण पाहूयात. पक्ष शिंदे गट आणि ठाकरे गट जागा मिळालेल्या आहेत. शिंदेच्या शिवसेनेला 57, ठाकरे गटाला 20 जागा मिळालेल्या आहेत. खरी शिवसेना कुणाची याबाबत गेल्या 2 वर्षापासून आपण वाद पाहिला. सर्वोच्च न्यायालयापर्यंत हा वाद गेला, त्यानंतर लोकसभा निवडणूक पाहिली आणि आत्ता विधानसभेला मात्र शिवसेना शिंदे गटाला 57 जागा मिळालेल्या आहेत तर ठाकरे गटाला 20 जागा मिळालेल्या आहेत.
भाजप शिवसेनेची जी नैसर्गिक युती होती ती sharad pawar साहेबांनी, उद्धवजींनी 19ला तोडली. त्याचा एक वेगळा राग विशेषतः माननीय बाळासाहेबांच्या मतदारांच्या मनात होता. रोज सकाळी राज्याचं राजकारण कलुषित होणारं वक्तव्य भांडूपवरनं यायचं आणि ज्यावेळी एकनाथ शिंदेनी बाळासाहेबांचं हिंदुत्वाचं धनुष्यबाण, हिंदुत्वाचं शिवसेना नाव हे हिंदुत्वाच्या मूळ प्रवाहात भाजपबरोबर आणल्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांना बाळासाहेबांच्या विचारांची मतं ही BJPच्या बरोबर मिळाली.